शासन आपल्या दारी रायगड, आज हा आपला 20वा कार्यक्रम. आज आपण 20 जिल्ह्यांमध्ये 2 कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलो आहे आणि याची नोंद केंद्र शासनाचा विकसित भारत, पंजाबमध्ये सरकार त्वाडे द्वार आणि अनेक राज्यांनी घेतली. तेवढंच नव्हे तर युनायटेड नेशन्सनी पण याची दखल घ्यायला सुरुवात केली आहे. सर्व राज्याचा हॅपीनेस इंडेक्स वाढत आहे आणि याचं सर्व श्रेय माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना जातं.
वेगवेगळ्या गरजू माणसाला, ती महिला असेल, तो युवक असेल, ती युवती असेल, तो पुरुष असेल, तो दिव्यांग असेल, त्याला पुढं आणण्याचं काम, त्याला समाजामध्ये प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम, त्यांना आर्थिक संपन्न करण्याचं काम हे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये सर्वच ठिकाणी शासन आपल्या दारीच्या कार्यक्रमातनं होत आहे. येत्या काळामध्ये रायगड जिल्ह्यात अधिकाधिक विकासाच्या संधी येणार आहेत. हा सर्व बदल होत असताना त्या बदलात इथल्या स्थानिक भूमिपुत्रांचा हक्काचा वाटा असायलाच हवा, अशा प्रकारचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.
या आपल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांचा निर्धार आहे की ज्या प्रकारे छत्रपती शिवरायांनी रयतेचं राज्य त्या ठिकाणी स्थापन केलं, राजाकरता प्रजा नाही, प्रजेकरता राजा, प्रजेचा सेवक म्हणून राजा, प्रजेची सेवा करण्याकरता प्रशासन, तोच भाव मनामध्ये ठेवून या ठिकाणी शासन आपल्या दारी ही संकल्पना सुरू करण्यात आली आहे.
जय जय श्रीराम. आतापर्यंतच्या सगळ्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमातला सगळ्यात नंबर 1चा कार्यक्रम हा आजचा होतोय. रायगड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारभाराची राजधानी म्हणून आपण ओळखतो.
आणि म्हणून महाराजांनी केवळ मराठी सत्ता स्थापन केली नाही, तर एक आदर्श राजा म्हणून राज्यकारभार केला. या रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये अशा प्रकारचा कारभार त्यांनी केला. रयतेचा राजा म्हणून अवघ्या विश्वामध्ये त्यांची ओळख निर्माण झाली. आणि अशा या भूमीमध्ये, पावनभूमीत हा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित होतोय. रायगडच्या पायथ्याशी शिवसृष्टी व्हावी म्हणून 50 कोटी निधी देण्याचं सरकारने मान्य केलेलं आहे, त्याचं देखील अंमलबजावणी होईल. त्याचबरोबर पावनखिंड मोहिमेला जाणाऱ्या शिवभक्तांसाठी मुक्कामासाठी राहणाऱ्या साठी विश्रामगृह बांधण्यासाठी देखील 15 कोटीची मागणी होती, मला वाटतं ती आपण मंजूर केलेली आहे. आणि सिंदखेड राजा येथे जिजाऊ सृष्टीसाठी 50 कोटीचा निधी जो आहे तो देखील देण्याचं या ठिकाणी मान्य केलंय. त्याचबरोबर माणगाव नगरपंचायत इमारतीचं बांधकाम या ठिकाणी त्याला देखील 15 कोटी रुपये देण्याची घोषणा या ठिकाणी शासनाच्या वतीने मी करतो.